प्रभाग क्रमांक 31 मधील शिवसेनेचे अधिकृत उमेदवार संगीता जाधव, जयश्री जाधव, वंदना बिरारी, सुदाम डेमसे यांनी आज राणेनगर, चेतनानगर या परिसरात प्रचार करत प्रचारपत्रकाचं वाटप केलं. या परिसरातील बहुमजली इमारतींमधील प्रत्येक मतदाराच्या घरी जाऊन मतदाराची भेट घेत प्रचार केला आणि मतदारांकडे कौल मागितला. तसेच मतदारांच्या समस्या देखील जाणून घेतल्या. या प्रभागाचे आनंदवन करू असे मतदारांच्या भेटीप्रसंगी उमेदवारांकडून सांगण्यात आलं. मतदार नक्कीच आमच्या पाठीशी उभे राहतील असा विश्वास उमेदवारांनी व्यक्त केला. यावेळी परिसरातील नागरिकांनी उमेदवारांचं जल्लोषात स्वागत केलं.
आज आमच्या प्रभाग क्रमांक 31 मध्ये आम्ही शिवसेनेचे चारही उमेदवार, अ गटातून वंदनाताई बिरारी, ब गटातून जयश्रीताई जाधव आणि क गटातून आमच्या संगीताताई जाधव, आम्ही सर्वांनी मिळून आज प्रभाग क्रमांक 31 राणेनगर, चेतनानगर या भागामध्ये अतिशय सकाळपासूनच हा भाग आम्ही पिंजून काढला आहे. आमचा हा दुसरा राऊंड चालू आहे आणि आम्हाला इथल्या नागरिकांचा अतिशय उत्कृष्ट असा प्रतिसाद आहे. प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक दारादारामध्ये आम्हा शिवसैनिकांचं, आमच्या उमेदवारांचं मोठ्या उत्साहात स्वागत होत आहे. त्यामुळं त्यांच्या चेहऱ्यावरलं हास्य, त्यांचं समाधान पाहून आम्हाला असं वाटतंय, आम्हाला निश्चित असं वाटतंय आणि त्यांचं एक त्यांनी फिक्स केलं आहे की ह्या वेळेस शिवसेनेलाच मतदान द्यायचं आहे. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंच्या स्वप्नात असलेला महाराष्ट्र आणि ह्या नाशिक जिल्ह्याचं जर कोणी भलं करल तर ती फक्त शिवसेनाच करल असं ह्या लोकांनी आता ठरवून टाकलं आहे. इथून मागं केलेल्या चुका आता लोक त्या चुका करण्यासाठी कधीही इच्छुक होणार नाही. त्या लोकांना त्या चुका आता करायच्या नाही. त्यामुळं त्यांना सक्षम आणि मजबूत असे उद्धव साहेबांच्या विचाराचा शिवसेना पक्ष या नाशिक जिल्ह्याच्या महापालिकेवर भगवा फडकवण्यासाठी लोकांनी निश्चय केला आहे. आणि निश्चितच आम्ही सांगतो की या येत्या 21 तारखेला हे सर्व नागरिक, मतदार बंधू भगिनींनी, या सर्वजणी आमच्या सर्व पॅनलच्या पाठीमागे प्रभाग 31 मधून शिवसेनेलाच मतदान करेल असा आम्हाला ठाम विश्वास आहे. आणि आमचा पॅनल हा 31 प्रभागामध्ये भरपूर अशा मतदाधिक्याने विजयी होणारच.
जय शिवाजी. या बुलंदी आवाज कुणाचा? शिवसेनेचा. बुलंदी आवाज कुणाचा? शिवसेनेचा. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा
विजय असो.